चुंबळी गावामध्ये पाठीमागे शिवजयंतीला बॉन्ड मागितले या कारणावरून एका तरुणाला मारहाण झालेली. नेमकं ते प्रकरण काय होतं ते आपण त्यांच्याशी विचारून घेणार आहेत. सध्या आम्ही बीडच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येतं. त्या तरुणाचे नेमकं काय तक्रार होती आणि नेमकं प्रकरण काय होतं ते आपण जाणून घेणार आहेत. तर मला सांगा, नेमकं प्रकरण काय होतं आणि तुम्हाला मारहाण नेमके कोणत्या कारणावरून झाली?
आता सकाळचा विषय असा होता की पाठीमागं आमच्या आदर्श गाव चुंबळी येथे तरुणांना शिवजयंती करून द्यायची नाही, बॉन्डच पाहिजे असं तसं करून तरुणांना अडवणूक केली जात होती. तरुण माझ्याकडे आले, मी एक सामाजिक काम करतो, तरुणांबरोबर काम करतो म्हणून आलो होतो. तरुण मी आतमध्ये गेलो तर बॉन्डच मागायला लागले. बॉन्ड मागितल्यानंतर मी म्हणलं बॉन्ड बिंडचा काय संबंध आहे, आत्तापर्यंत शिवाजी महाराजाच्या इतके जयंती झाल्या कुणी बॉन्ड मागितला नाही, तुमचा काय अधिकार आहे? आणि मी व्हिडिओ शूटिंग काढली होती आणि सगळीकडे व्हायरल झाली होती. त्याचाच राग धरून काल सगळीकडेच महाराष्ट्रात पाऊस दुष्काळ परिस्थिती झाली होती आणि आमच्या घरात पाणी गेलं आणि त्या दिवशीचा राग असल्यामुळं आमच्या दारात त्यांनी नाली वगैरे व्यवस्थित काढली नव्हती. मी फक्त आल्यानंतर फक्त म्हणलं नाली का काढली नाही, मला शिव्या द्यायला चालू केलं आणि शेजारच्या घरात जाऊन 2 मिनटं थांबला आणि त्याने अचानक सगळे बोलून घेऊन चाकू, तलवारी, कोयते हे सगळे घेऊन त्याच्या घरातले चौघंजण, त्याचा तो स्वतः प्रवीण पवळ, रेश्मा पवळ, प्रफुल्ल पवळ आणि त्याची आई आणि हनुमंत पवळ वडील हे सगळे आले माझ्यावर. आणखी आणि दुसरे 4 जण असे सर्वांनी माझ्या अचानक हल्ला केला आणि माझ्या जवळपासचे माझ्या भावकीतले जर आले नसते तर माझ्यावर खून झाला असता माझा. आणि तो Walmik Karadचा शिष्य आहे आणि Walmik Karadची संपत्तीचा, Walmik Karadचा लाभार्थी आहे तो आणि त्यांचं पूर्ण कुटुंब. आणि गावात पण ह्याच्या पाठीमागं बऱ्याच जणांना दम देणं, हे ते करणं, परत गोरखझेंडवरमध्ये गोरखझेंड आमच्या गावातले नागरिक आहेत त्यांच्यावर पण भांडणं केले होते त्यांनी. असं सगळ्यांनाच दम देण्याचे काम चालू आहे. शासनाने याच्यावर दखल घ्यावी आणि जास्तीत जास्त कारवाई करावी एवढं मी सांगतो. आणि मी मराठा सेवक म्हणून काम करतो आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन. सरपंच आणि काय करावं लागतं, गावाला मदत करावं लागते का हाणावं लागतं, हे एक शासनाने दखल घ्यावी आणि त्याच्यावर जास्तीत जास्त कारवाई करावी.
तर मला एक सांगा, शिवजयंतीच्या संबंधातील ते प्रकरण होतं, त्यानंतर व्हायरल झालेल्या व्हिडिओवरून तुमची याच्या अगोदर कधी शाब्दिक चकमक वगैरे किंवा कधी तुम्हाला धमकीचा प्रकार घडला होता?
ह्याच्या अगोदर मीच त्याच्या नादी लागत नव्हतो. वडील म्हणले तुझं तू काम कर, त्याला त्याच्या पद्धतीने जसं काम करायचं तसं करू दे. मी त्याच्यात दखल घेत नव्हतो त्याच्या अगोदर, पण त्याने तिथं बोलूनसुद्धा दाखवलं. मी माझं घर पडल्यामुळं दुसऱ्याच्या घरात राहत होतो. माझ्या आईला पण घाण शिव्या दिल्या, दुसऱ्याच्या बॉड्यावर राहतात असं तसं म्हणला, 10 दिवसात ह्याचा खून करतो म्हणला, मला धमकी पण दिली त्याने. आणि त्याची बहीण म्हणली आम्हाला तुझ्यावर राग काढायचाच होता, बरं झालं सापडलास, असं ती रेश्मा पवळसुद्धा म्हणली.
ताई, तुम्ही काय सांगाल?
त्यांनी एवढी धमकी दिली, या धमकीबद्दल मी असं त्यांना सांगते की माझ्या जर मिस्टरांना जर आणखी कुठे जर काही वाईट मार्ग जर दिसला तर त्यांनी आम्ही त्यांचंच नाव घेऊ. त्यांनी काही जर झालं, माझ्या मिस्टरांना त्यांचा कसला बोटसुद्धा केसाला धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे.
काही जर झालं तर.
काही जर झालं तर आम्ही त्यांचंच नाव घेऊ.
तुमची पोलीस स्टेशनला तक्रार दाखल आहे का आणि पोलिसांकडून तुम्हाला आतापर्यंत कसं सहकार्य मिळाले?
आता मी पाटोदा पोलीस स्टेशनला सुरुवातीला झाल्या झाल्या घटना गेलो होतो, तर त्यांनी त्याच्यावर लेखी लिहून दिलं सरकारी दवाखान्यात यायला. सरकारी दवाखान्यात काही सुविधा नव्हती, सगळी लाईट नसल्यामुळं फोटो वगैरे काढायला मी बीडला रेफर केलं मला. आणि बीडला आल्यानंतर इथून पुढं माझ्याकडे पोलीससुद्धा तपास घेण्यासाठी सुद्धा आले नाहीत. इथं मी एक्सरे वगैरे केला, पोलिसांनी कसलीही हालचाल केलेली नाही आहे. तर त्यांच्यावरसुद्धा पोलिसांनी थोडं शासनाने लक्ष द्यावं पोलिसावर, एवढंच सांगतो मी.
तर पहा, एका तरुणावर जीवघेणा हल्ला झाला, पण अद्यापर्यंत पोलिसांनी कुठल्याही प्रकारची चौकशीसुद्धा या तरुणाकडे केलेली दिसत नाही. आणि समोरच्यांच्याकडं काही म्हणजे पोलीस गेले होते?
आता समोरच्याकडं तर काय नाही माहिती, मी दवाखान्यातच आहे. पण ते walmik karadचा गुंडा असल्यामुळं लोक गावात थोडी दहशत आहे त्याची, लोक भेते थोडं कुणाची दुश्मनकी कसं करायची. पण मी असा तरुण आहे की walmik karad असू नाही तर कुणी असो, चांगल्या कामासाठी पुढं जाऊन आपल्याला काम करायची माझी हिंमत आहे, एवढंच सांगतो.
तर चुंबळी गावातील हा प्रकार होता. यामध्ये पाहू प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेत आहे.